बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची श्री चंद्रबाला परमेश्वरी रूपात पूजा बांधण्यात आली होती. दरम्यान गेल्या दोन दिवसात तीन लाखांहून अधिक भाविकांनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. दररोज रात्री पालखी सोहळा, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं आयोजित केलेले सांस्कृतिक कार्यक्रम यामुळं अंबाबाई मंदिर परिसर भक्तिमय होऊन गेलाय. देवीला तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. शारदीय नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी श्री अंबाबाईची आज श्री चंद्रलांबा परमेश्वरी रूपात नेत्रदीपक पूजा बांधण्यात आली. चंदला परमेश्वरी योगमार्गातील प्रमुख देवी म्हणून चंद्रलांबा देवीचा उल्लेख पुराण वाङ्मयात आढळतो. ही देवी सीतेचा अवतार आहे. ती भगवान दत्तात्रयांवर कृपा करणारी आहे. त्यामुळं तिच्या बिरुदावलीत अवधूत कृपावंती असं नाव आहे. अशा या देवीचं रूप भाविकांना पाहता यावं यासाठी आजची पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा विद्याधर मुनीश्वर, मयूर, मुकुंद, सोहम आणि सुकृत मुनीश्वर यांनी बांधली होती. दरम्यान गेल्या दोन दिवसात तीन लाखांहून अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्याची नोंद झाली आहे. शुक्रवारी रात्री श्री अंबाबाई देवीचा पालखी सोहळा झाला. त्यावेळी देवीची सुवर्ण पालखी मयूर रूपात सजवण्यात आली होती. मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन झालं. त्यानंतर पालखीची मंदिर परिसरात प्रदक्षिणा झाली. पालखी सोहळ्याला हजारो भाविकांची उपस्थिती होती. पालखी मार्गावर अनेक भाविकांकडून पुष्पवृष्टी केली जात होती. अनेक भाविकांकडून देवीला साडी चोळी अर्पण करण्यात आली. पोलीस बँडच्या तालावर आणि अंबा मातेच्या जयघोषात हा पालखी सोहळा संपन्न झाला. दरम्यान श्री अंबाबाई मंदिरातील शनी मंदिरात आज महाबली हनुमान रूपात पूजा साकारण्यात आली होती. ही पूजा अनिरुद्ध झुरळे यांनी बांधली. भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी मंदिरात देवीची बैठ्या रूपातील पूजा बांधण्यात आली होती. देवीसमोर श्री यंत्राची पूजा मांडण्यात आली होती. ही पूजा बाळकृष्ण दादरणे राजोपाध्ये, अमर जुगर, सारंग दादरणे, विजय बनकर, आदिनाथ चिखलकर, चंद्रकांत जाधव यांनी बांधली. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपाशेजारी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. आज भजन, कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. शाहूपुरी व्यापारपेठेतील तुळजाभवानी मंदिरात आज देवीची शैलपुत्री रूपात पूजा बांधण्यात आली. ही पूजा दीपक गुरव, महेश गुरव आणि बंडोपंत गुरव यांनी साकारली. या मंदिरातही दररोज भजन, कीर्तन यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतायत. या मंदिरातही दर्शनासाठी भाविकांची गर्दी होतीये. टेंबलाई देवी वाघावर आरूढ झालेली पूजा आज बांधण्यात आली होती. तसंच मरगाई देवीची झोपाळ्यामध्ये बसलेली पूजा बांधण्यात आली होती. करवीर तालुक्यातील सांगोडेवाडी इथल्या नृसिंह मंदिरात नवरात्रोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होतोय. नऊ दिवसांच्या काळात श्री नृसिंहाची वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात येते. आज श्री नृसिंहाची परशुराम निष्ठा स्वरूपातील पूजा साकारण्यात आली होती.
शिवाजी पेठेतील श्री मरगाई देवीची आज नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी द्वारकामाई रूपात पूजा बांधण्यात आली. देवीच्या समोर साईबाबांची प्रतिकृती साकारण्यात आली होती. तसंच गाभाऱ्यात आकर्षक सजावट करण्यात आली होती. अजय काटाळे, दिग्विजय मोरस्कार, योगेश जाधव यांनी ही पूजा बांधली.